ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
औष्णिक विद्युत केंद्रावर सर्वपक्षीय सौर ऊर्जा विरोधी कृती समितीचा आक्रोश मोर्चा धडकला. अकोला जिल्ह्यातील पारस येथील एकमेव रोजगार देणारा 660 मे वॅट नियोजित औष्णिक ऊर्जा प्रकल्प इतरत्र हलवण्यात आला. मात्र शेतकऱ्यांकडून सन 2011मध्ये 350 एकर सुपीक शेत जमीन भूसंपादन अधिकारी तथा उपजिल्हाधिकारी अकोला यांना संपादित केली.
त्यावेळी उपजिल्हा अधिकारी व शेतकऱ्यांमध्ये जो करारनामा झाला त्यानुसार उपजिल्हा अधिकारी अकोला यांनी जो निवाडा दिला त्यानुसार सदर शेतजमीन औष्णिक ऊर्जा प्रकल्पाकरिता संपादित करत असल्याचं स्पष्ट नमूद केलं. असे असताना ज्या शेतकऱ्यांची फसवणूक करून शासनाने या शेतजमिनीवर सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्याचा घाट घातला आहे, हा शेतकऱ्यांवर व जिल्ह्यातील बेरोजगारांवर, युवकांवर फार मोठा अन्याय आहे. याचा निषेध म्हणून शनिवारी दिनांक 20/1/2024 पासून पारस येथील सावित्रीबाई फुले चौकात बेमुदत साखळी उपोषण सुरू आहे. परंतु महाजनकोच्या एकाही अधिकाऱ्याने उपोषण मंडपाला भेट दिली नाही किंवा चर्चेला बोलावलं नाही. याचा जनतेमध्ये तीव्र रोष निर्माण झाल्याने मंगळवारी दिनांक 13/2/2024 रोजी दुपारी महात्मा फुले चौक पारस येथून सर्वपक्षीय सौर ऊर्जा प्रकल्प विरोधी कृती समिती माजी आमदार लक्ष्मणराव तायडे, आमदार नितीन देशमुख यांच्या नेतृत्वात भव्य आक्रोश मोर्चा काढण्यात आला. सदर आक्रोश मोर्चा सावित्रीबाई फुले चौकातून पारस येथील औष्णिक विद्युत केंद्राच्या प्रवेशद्वारापर्यंत काढण्यात आला. त्यावेळी मुख्य अभियंता यांनी धाव घेऊन आंदोलनकर्त्यांची भेट घेतली. त्यावेळी माजी आमदार लक्ष्मणरावजी तायडे, आमदार नितीन देशमुख यांच्यासह इतर मान्यवरांनी आपली मनोगत व्यक्त केली. या आक्रोश मोर्चामध्ये पारस गावासह बाळापूर तालुका व अकोला जिल्ह्यातील शेतकरी, शेतमजुरांना, बेरोजगार युवक, ट्रक चालक, मालक व सर्व पक्षीय नेते व कार्यकर्ते तसेच महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. महानकार्य न्यूजसाठी अमोल ढोके, बाळापूर.